नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, पितृपक्षात खरंच पितर घरी येतात का? बाकी दिवस सोडून श्राद्ध काळाला इतकं महत्त्व का आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग. अयोध्यातल्या वनवासाच्या दिवसात एक संध्याकाळी सीता हळूच म्हणाली, नाथ, ऋषीमुनी म्हणतात की भाद्रपद शुद्ध पौर्णिमेनंतर पंधरवाडाभर पितृपक्ष असतो आणि त्या काळात मनुष्याने आपल्या पितरांचं श्राद्ध केलं पाहिजे. पण मला सांगा ना, खरंच का पितर त्या दिवसात आपल्या घरी येतात? आपण त्यांना अन्न, पाणी, तर्पण अर्पण करतो, ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं का? त्यावर प्रभू रामचंद्रांनी उत्तर दिलं. श्रीराम त्यावर म्हणाले, सीते, हे रहस्य सामान्यांना सहज कळत नाही, कारण पितरांचा विषय हा अदृश्य आणि सूक्ष्म जगाशी जोडलेला आहे. जे दिसते तेवढंच सत्य नाही, जे दिसत नाही तेच कधीकधी अधिक प्रभावी असते. आणि श्राद्धाचा विषय हा अगदी त्याच्याशी निगडीत आहे. आणि ते पुढे असेही म्हणाले की गरुड पुराणात स्पष्ट सांगितले आहे की मनुष्याचा मृत्यू झाला तरी त्याचा आत्मा अदृश्य स्वरूपात अस्तित्वात असतो. देह नष्ट होतो पण आत्मा वंशाशी जोडलेलाच असतो. आणि म्हणूनच पितर श्राद्ध काळात आपल्या वंशजांच्या घराजवळ येतात. त्यांना अपेक्षा असते की त्यांच्या संततीने त्यांचे स्मरण करून त्यांना तृप्त करावे. त्यावर सीतामाता म्हणाली, मग या श्राद्ध काळालाच एवढं महत्त्व का आहे? वर्षातील इतर तर दिवस आहेच ना, तर ह्या काळातच का? त्यावर प्रभू श्री रामचंद्र म्हणाले, यात ब्रह्मांडाचा एक गूढ नियम आहे. जसे वर्षभर सूर्य, चंद्र, नक्षत्राच्या गतीनुसार काही दिवस शुभ विशेष ठरतात, तसेच हे दिवस पितरांना धर्तीवर येण्यासाठी उपयुक्त असतात. या पंधरवाड्यात देवताचे थोडे कार्य स्थिर होते आणि पितरांना पृथ्वीवर येण्याची परवानगी मिळते आणि म्हणूनच त्यांना महालय असे सुद्धा म्हणतात, म्हणजेच महान प्रवेशद्वार. या काळात आपली भावना, अन्न, तर्पण हे थेट पित्रापर्यंत पोहोचते असं सुद्धा म्हणतात. त्यावर सीता म्हणाली, म्हणजे खरंच पितर आपल्या घरी येतात, पण आपण तर ते पाहू शकत नाही. त्यावर प्रभू रामचंद्र म्हणाले, हो सीते, ते सूक्ष्म रूपाने येतात, आपण त्यांना पाहू शकत नाही, पण त्यांचा स्पर्श, त्यांची छाया, त्यांचा आशीर्वाद मात्र आपल्याला जाणवत असतो. आणि म्हणूनच श्राद्ध काळात घरात दीप लावतात, अंगण स्वच्छ ठेवतात, पाणी ठेवतात, कारण हे सर्व पितरांच्या स्वागताचे प्रतीक असते.
रामाने पुढे सांगितले, जेव्हा वंशज शुद्ध भावनेने अन्न आणि तर्पण अर्पण करतात तेव्हा पितर समाधानी होतात. त्यांना अन्नाची भूक नसते, पण त्या अन्नातून निघणारी सूक्ष्म ऊर्जा त्यांच्यापर्यंत पोहोचत असते आणि ते तृप्त होऊन आपल्या वंशाला शुभ आशीर्वाद देत असतात. त्यावर सीतामाता म्हणाली, नाथ, किती अद्वितीय आहे ना हे. आपण ज्या अन्नाला दान करतो ते पितरांपर्यंत पोहोचते. हे जाणून मला वाटलं की ही परंपरा केवळ बाह्य विधी नाही, तर आपल्या वंशाशी असलेली त्याची एक नाळ जोडलेली आहे. रामाने तिचा हात धरला आणि म्हणाले, हो सीते, श्राद्ध हा फक्त विधी नसून स्मरण आहे, ऋणमुक्ती आहे आणि प्रत्येक मनुष्य आपल्या पितरांचा ऋणी आहेच की, कारण त्यांनीच हा देह, हा संस्कार, ही परंपरा दिली आहे आणि म्हणूनच या दिवसात त्यांचे स्मरण अनिवार्य आहे. त्यावर माता सीतेने पुढे विचारले, नाथ, तुम्ही सांगितले की श्राद्ध काळात पितर घराजवळ येतात, पण ते नेमक्या कशा स्वरूपात येतात आणि आपण त्यांची अनुभूती कशी घेऊ शकतो? जर ते आपल्याला दिसतच नाही तर मग त्याचे आगमन आपण ओळखावे तरी कसे? त्यावर प्रभू श्री रामचंद्र म्हणाले, सीते, पितरांचे अस्तित्व सूक्ष्म आहे. जसं वारा दिसत नाही ना, पण जाणवतो, निश्चितच जाणवतो ना, तसेच पितर दिसत नाहीत, पण त्याची अनुभूती मात्र घेता येते. गरुड पुराणात स्पष्ट सांगितले आहे की श्राद्ध काळात पितर विविध रूपात आपल्या घराजवळ येत असतात. काही तेजोमय किरणासारखे, काही सावल्यासारखे, तर काही वेळा ते पक्षाच्या रूपात सुद्धा असतात. त्यावर सीतामातांनी आश्चर्याने विचारले, पक्षाच्या रूपात म्हणजे कावळा किंवा इतर पक्षाद्वारे? राम म्हणाले, हो सीते, कावळा हा एक विशेष दूत मानला जातो, कारण त्याचे अन्न ग्रहण करणे म्हणजे पितरांनी अर्पण स्वीकारणे असे मानले जाते आणि म्हणूनच श्राद्धाच्या वेळी अन्न कावळ्याला दिले जाते. तो जेव्हा येतो आणि अन्न खातो तेव्हा पितर समाधानी होतात. परंतु हे फक्त बाह्य रूप आहे. प्रत्यक्षात कावळ्याच्या माध्यमातून पितर अर्पण स्वीकारत असतात. श्रीराम प्रभू म्हणाले, परंतु हे एकमेव रूप नाही आहे. काही पितर तेजोमय छायेसारखे घराभोवती फिरतात. त्यावेळी घरात एक गूढ शांतता अनुभवायला मिळते. काही वंशजांना अचानक भावनांचा उद्रेक होतो, डोळ्यात पाणी येतं, हृदय भरून येतं. तेही पितरांच्या उपस्थितीचं एक चिन्हच असतं बघ. सीताने पुढे विचारले, नाथ, सर्व पितर असे येतात का की काहीच पितर येत असतात?
का फक्त ज्यांचं श्राद्ध केलं जातं तेच पितर खाली येतात? त्यावर प्रभू रामचंद्र म्हणाले, सर्व पितरांना येण्याचा अधिकार असतो, पण जेव्हा वंशज श्रद्धेने त्यांचे श्राद्ध करतात ना, तेव्हा ते अधिक आनंदाने येतात. काही पितर केवळ आपली संतती पाहण्यासाठी सुद्धा येतात. ते कोणत्या मार्गावर आहेत, काय आचरण करतात हे जाणून घेण्यासाठी सुद्धा काही पितर येत असतात. जर वंशज सत्य, दान, सेवा यामध्ये गुंतलेले असतील तर पितर आनंदाने त्यांना शुभ आशीर्वाद देतात. पण जर वंशज दुष्कर्मात मग्न असतील तर पितर खिन्न होतात. त्यावर सीतामाता म्हणाली, म्हणजे पितर केवळ अन्नासाठी येत नाहीत, तर आपल्या वंशाच्या आचरणाचा निरीक्षण करण्यासाठी येतात. त्यावर राम हसले आणि म्हणाले, बरोबर आहे सीते. पितरांच्या दृष्टीने अन्न हा एक निमित्त आहे, पण खरी गोष्ट म्हणजे वंशजाची भावना, त्यांचे आचरण जर शुद्ध खरी असेल ना, तर पितरांना सुद्धा तृप्ती मिळते. अन्यथा श्राद्ध फक्त एक विधी राहतो. सीता विचारमग्न झाली. तिच्या डोळ्यात प्रश्नाचा प्रकाश दिसत होता. ती म्हणाली, नाथ, पितर आल्यावर आपण त्यांना कसे अनुभवू शकतो? त्याचे शुभ आशीर्वाद कसे कळतात आपल्याला? त्यावर प्रभू रामचंद्र म्हणाले, अनुभव घेण्यासाठी मन निर्मळ पाहिजे असते सीते. जेव्हा पितर घरात येतात तेव्हा अचानक वातावरणात गोड शांतता पसरते. कधी कधी दिव्याचा प्रकाश अधिक तेजाळतो, कधी सुगंध पसरतो, कधी अंगणातले पाणी अनपेक्षितपणे हलते. आणि हे सगळं पितरांच्या उपस्थितीची खूण असते. आणि जर अन्नकण सहजपणे कावळ्याने खाल्ले तर ते पितरांच्या समाधानाचे एक लक्षण असते. राम थोडे थांबले आणि पुढे म्हणाले, हेही लक्षात ठेव सीते, पितर केवळ घराजवळ येतात असे नाही, तर ते आपल्या अंतःकरणाजवळ सुद्धा येतात. त्यांच्या आठवणी, त्यांचे संस्कार, त्यांचे शुभ आशीर्वाद हे सर्व त्या काळात अधिक तीव्रतेने जाणवतात. आणि म्हणूनच अनेकांच्या स्वप्नात पितर दिसतात. ते स्वप्न म्हणजे त्यांच्या आगमनाचे द्योतक असते. ती रामाकडे वळली आणि म्हणाली, नाथ, तुम्ही सांगितले की पितर सूक्ष्म रूपात घराजवळ येतात. ते अन्न खात नाहीत, पण त्यांना समाधान मात्र मिळतं. मग खरंच त्यांना काय हवं असते? श्राद्ध काळातील या विधीमधून त्यांना नेमकं काय प्राप्त होतं? त्यावर प्रभू रामचंद्र म्हणाले, सीते, पितरांना भौतिक अन्नाची गरज नसते ग. देह गेल्यावर आत्मा अन्नावर अवलंबून राहत नाही, पण मनुष्य जेव्हा अन्न अर्पण करतो त्यातून निघणारी जी सूक्ष्म ऊर्जा ती पितरापर्यंत पोहोचत असते. ही ऊर्जा त्यांच्या तृष्णेला शांती देते आणि म्हणूनच श्राद्ध अर्पण करताना मन शुद्ध ठेवणे खूप महत्त्वाचे आहे.
जर अन्नदान प्रेमाने केले तर ते पितरांसाठी अमृता समान असते. त्यावर सीतामाता म्हणाली, म्हणजे त्यांना अन्नाची नाही तर भावनेची गरज आहे. राम म्हणाले, बरोबर आहे सीते तुझं. भावना आणि श्रद्धा हेच पितरांचे खरं अन्न आहे. आणि म्हणूनच गरुड पुराण सांगतं की ज्या घरी पितरांचे स्मरण श्रद्धेने केले जाते तिथे पितर प्रसन्न होतात. परंतु ज्या घरी अहंकाराने किंवा एक औपचारिकतेने श्राद्ध केले जाते तिथे पितर निराश होतात, कारण त्यांना विधीपेक्षा भाव खूप महत्त्वाचा आहे. सीतेच्या मनात आणखी एक शंका उभी राहिली आणि ती म्हणाली, पण नाथ, जर कोणी श्राद्धच करत नसेल तर त्या पितरांचं काय होतं मग? त्यांच्या आत्म्याला यातना होतात का? त्यावर श्रीरामचंद्र प्रभू म्हणाले, हो सीते, जर श्राद्ध केलंच नाही गेलं तर पितर दुःखी होतात. त्यांची अपेक्षा केवळ अन्नाची नसते ग, ते स्मरणाची असते. जेव्हा वंशज त्यांना विसरतात ना, तेव्हा आत्म्याला एकटेपणा व वेदना जाणवतात आणि त्यामुळे कधी कधी ते असमाधानी राहून आपल्या वंशजांच्या जीवनात अडथळेसुद्धा निर्माण करतात. आणि मग ते अडथळे असतात आरोग्यविषयी, संपत्तीविषयी, संततीविषयी आणि यामधून येऊ शकते ते विघ्न. आणि म्हणूनच धर्मशास्त्र असं सांगते की श्राद्ध हे केवळ परंपरा नाही आहे, तर वंशजाचं ते एक कर्तव्य आहे. रामाचा स्वर आता अधिक गहन झाला होता. सीते, पितरांना सर्वात मोठा आनंद तेव्हा मिळतो जेव्हा त्यांच्या वंशजांनी धर्माचे पालन केले असते, सत्याचे आचरण केले असते, त्यांनी दान केले असते, त्यांनी सेवा केली असते. पितराच्या नजरेत खरंच तेच खरं अर्पण आहे. आणि म्हणून गरुड पुराण असं सांगतं की वंशज जेव्हा पाप करतो तर पितरांची वेदना वाढत जाते, पण जर वंशज पुण्य करतो ना तेव्हा पितरांची स्थिती उन्नत होते. आणि म्हणूनच वंशजाच्या कर्माचा थेट परिणाम पितरावर होत असतो. त्यावर माता सीता म्हणाली, म्हणजे आपण जे करतो त्याचा परिणाम केवळ आपल्यावरच नाही तर आपल्या पूर्वजांना पूर्वजांवरही होतो का? त्यावर प्रभू रामचंद्रांनी होकारार्थी मान हलवली. हो सीते, आणि म्हणूनच प्रत्येकाने आपल्या आचरणाचा विचार केला पाहिजे. जेव्हा आपण ब्राह्मण, गाई, पक्षी यांना अन्न देतो तेव्हा ती एक ऊर्जा थेट पितरापर्यंत पोचते. ब्राह्मणांना भोजन दिले की त्यांचा शुभ आशीर्वाद पितरापर्यंत जातो. गाईला दिलेले गवत पितरांच्या समाधानाचे कारण बनते. पक्ष्यांना दिलेले धान्य पितरांच्या आनंदाचं एक द्योतक असते.
आणि या सगळ्या मार्गाने वंशजाचा भाव पित्रापर्यंत मात्र पोहोचत असतो. त्यावर माता सीतेने पुन्हा विचारले, हे प्रभू, आपण सांगितले की पितर घरी येतात, ते केवळ अन्न मागण्यासाठी नाही तर शुभ आशीर्वाद देण्यासाठी येतात. मग त्यांच्या या आगमनाचा खरा अर्थ काय आणि आम्हा वंशजांनी आता काय करावं असं असं तुम्हाला वाटतं? त्यावर प्रभू रामचंद्र म्हणाले, सीते, पितरांना अन्नाची अपेक्षा नसतेच ग. अन्नाची अपेक्षा त्यांना खूप कमी असते, पण त्यांना आस असते ती स्मरणाची. त्यांना आस असते तुम्ही स्मरण केले त्याची जास्त असते. श्राद्ध, तर्पण हे विधी म्हणजे त्यांना स्मरण करण्याचा एक पवित्र पद्धत आहे. जेव्हा वंशज सत्य आचरण करतात, वडीलधाऱ्यांची सेवा करतात, दान करतात आणि पितरांचे स्मरण करतात, तेव्हा पितर प्रसन्न होतात आणि अशावेळी वंशाच्या सर्व संततीवर त्यांची कृपा होते. त्यावर लक्ष्मण श्रीरामांना म्हणाला, भाऊ, मग याचा अर्थ असा आहे का पितर केवळ मृतात्मे नाही तर वंशाच्या रक्षणकर्तेही आहेत का? त्यावर राम उत्तरले, हो लक्ष्मणा, पितर घरी येतात ते मागणारे म्हणून नव्हे रे, तर शुभ आशीर्वाद देणारे म्हणून येतात. जेव्हा ते वंशजाच्या मनात समाधान पाहतात तेव्हा अदृश्य होऊनही ते वंशाचे रक्षण करतात. एका घरात जर पितरांचे स्मरण नसेल तर त्या घराची मुळे कोरडी पडतात. पण जिथे त्यांचा सन्मान होतो, जिथे त्यांना सुख, समाधान आणि समृद्धी कायम तिथे वास करते. त्यावर माता सीतेने विचारले, प्रभू, मग वंशजाची खरी जबाबदारी काय आहे? केवळ विधी करणे पुरेसे आहे का? त्यावर प्रभू रामचंद्र म्हणाले, नाही सीते, विधी हा एक पूल आहे, पण खरा आधार म्हणजे सत्य आचरण. जर संतती खोटे बोलेल, दुष्टपणा करेल, अन्याय करेल तर पितरांना आनंद होत नाही. पण जर ती संतती धर्मरक्षण करेल, दीन दुबळ्यांची सेवा करेल, दान धर्म करेल आणि सतत पितरांचे स्मरण करेल तर त्यांचे समाधान होते आणि त्यांचे समाधान अमर होते. हीच खरी परंपरा आहे. ते पुढे म्हणाले, सीते, लक्षात ठेव, श्राद्ध हे केवळ मृताच्या आठवणीसाठी नसते ग. ते आपल्याला शिकवते की आपण जीवनात आपल्या कुणाच्या आधारावर आहोत. आपण आपल्या जीवनात त्यांच्या आधारावर आपण जिवंत आहोत. आज आपण जे काही आहोत ते आपल्या पितरांच्या कष्टामुळेच नाही का? त्यांच्या त्यागामुळेच नाही का? आणि म्हणूनच जेव्हा आपण त्यांना अर्पण करतो, त्यांचं तर्पण करतो, तेव्हा प्रत्यक्षात आपण आपल्या मुळांना पाणी घालतो असा अर्थ होतो ग.
शेवटी श्रीरामाने सांगितले, सीते, जेव्हा पितर घराजवळ येतात ना तेव्हा ते आपल्या संततीच्या अंतकरणाचे निरीक्षण करतात. जर त्यांना समाधान मिळाले तर ते अदृश्य होऊन वंशाचे न रक्षण करतात. ते वर्षभर आपल्या मागे सावलीसारखे उभे असतात. आणि म्हणून मी म्हणतो, पितर स्मरणाने वंश टिकतो, विस्मरणाने नाही. तर विस्मरणाने वंशाची मुळे मात्र कोरडी होतात. तर धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक जरूर करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका बरं. आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.